वादा रहा सनम ( भाग तीन). त्याच्या आयुष्यात निलम आल्यापासून एकेक घटना त्याला आठवू लागल्या. फ्लॅशबॅक. निलम आणि निहारचा दाखवण्याचा कार्यक्रम होता. फोटोवरून निहारला निलम आवडली होती. तो ती समोर येण्याची वाट बघत होता. निलम चहाचा ट्रे घेऊन आली. तो तिच्याकडे बघून हसला, पण ती हसलीच नाही. सगळ्यांमध्ये बसून ती जांभया देत होती. चेहऱ्यावर वैतागलेले भाव होते. तिच्या वडिलांनी तिला निहारला घर दाखवायला सांगितले म्हणून ती उठली. निहारने गच्चीवर जाताच तिला विचारले, तुमच्या मनाविरुद्ध होतोय का हा कार्यक्रम? नाही, पण मला असले तमाशे आवडत नाहीत आणि झोप नाही झाली रात्री, त्यामुळे खूप झोप येतेय. निलम पुन्हा जांभई देत म्हणाली. निहारला खरे वाटले. दोघांची पसंती झाली आणि लग्न झाले. लग्नाआधी ही दोघांची एकदाच भेट झाली. तेव्हा माझे वडील खूप कडक आहेत, त्यांना असे भेटलेले आवडत नाही असे तिने सांगितले. लग्नाच्या पहिल्या रात्री निलम अगदी तलम गाऊनमध्ये बसली होती. निहार जवळ येताच तिने हाताने त्याला थांबण्याचा इशारा केला. मला बोलायचे आहे तुमच्याशी, निलम म्हणाली. मी माझे एका मुलावर प्रेम आहे. मी प्रेग्नंट आहे. त्याच्या मुलाची आई होणार आहे. निलम. मग हे आधी का नाही सांगितले? मला का फसवले? निहार तिचे बोलणे ऐकून रागाने लालबुंद झाला होता. मला वडिलांनी शपथ घातली आहे, निलम म्हणाली. मी त्या मुलाशी तुझे लग्न लावून दिले असते, अजूनही देतो. सांग त्याचं नाव, पत्ता सगळं सांग, निहार म्हणाला. पण मी असा राहू शकत नाही. मी आत्ता जाऊन बाहेर सांगतो सगळं. थांबा, बाहेर तुमचे पाहुणे आहेत, उगाच सगळ्यांमध्ये चर्चा होईल. निलम. निहार थांबला. मनातून फार जास्त नर्वस झाला होता. नाही म्हटले तरी तो इतके दिवस निलमचा विचार करत होता, तिच्यात गुंतला होता. त्याने परत तिला त्या मुलाचा पत्ता विचारला. तो नोकरीसाठी मस्कतला गेला आहे. दोन वर्ष तरी येणार नाही, निलम खोटे मुसमुसत म्हणाली. म्हणजे? हे ऐकल्यावर निहारने डोक्यावर हात मारून घेतला. उशी पांघरून घेतले आणि सोफ्यावर जाऊन पडला. रात्रभर निहारला झोप लागली नाही. सकाळी उठून घरातली पूजा वगैरे आटोपल्यावर तो सासरी म्हणजे निलमच्या घरी गेला. निलमच्या बाबांना जाब विचारायला. निलमच्या बाबांनी त्याच्यासमोर कागद टाकले आणि म्हणाले, हे कागद नीट वाचा. लग्नाच्या आधी मी तुमच्या बिझनेसमध्ये काही रक्कम गुंतवली, ती उगाच नाही. त्या कागदांच्या खाली हे ॲग्रीमेंटचे कागद आहेत, ज्यावर तुमच्या सह्या आहेत आणि ह्याप्रमाणे तुम्ही निलमची आणि तिच्या होणाऱ्या बाळाची पूर्ण जबाबदारी स्वीकारली आहे. आता तुम्ही काही करू शकत नाही. निलमचे वडील आणि तिचा भाऊ एकमेकांकडे बघून हसत होते.
तुम्ही फसवलंय मला. मी असं सोडणार नाही तुम्हाला. निहारने त्यांना प्रत्युत्तर दिले आणि तो तिथून निघून आला. आपण पुरते फसवले गेलो आहोत या जाणीवेने तो पूर्णपणे खचून गेला. घरी येतच होता की घरच्या पायऱ्या चढता चढता जोरात चक्कर येऊन खाली पडला. सगळेजण गोळा झाले. आईबाबांना लेकांची काळजी वाटू लागली. एकदम काय झाले त्यांना काही कळेना. कोणीतरी डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांना समजले होते की कसल्या तरी टेन्शनमुळे बीपी थोडे वाढले आहे. पण ते निहारच्या आई वडिलांना ओळखत होते. त्यांची तब्येत खराब होईल म्हणून त्यांनी फक्त उन्हामुळे चक्कर आली असे सांगितले आणि इंजेक्शन दिले व झोपायला सांगितले निहारला. जाताना उद्या क्लिनिकला येऊन दाखवून जा सांगायला ते विसरले नाहीत. घरी आल्यावर निहार आईबाबांच्या खोलीत जाऊन झोपून राहिला. त्याला झोप लागली म्हणून आईबाबांनी उठवले नाही. पण आईच ती, काहीतरी चुकीचे घडले आहे हे तिने लगेच ओळखले. तो आईबाबांशी काही बोलू शकला नाही, कारण सतत त्यांच्यासमोर निलम असायची आणि आईबाबांना शॉक बसून काहीतरी अधिक उणे होईल अशी भीतीही निहारला वाटत होती. लग्नानंतर महिन्याच्या अंतराने लगेच नीलमने आपल्याला दिवस राहिल्याचे डिक्लेअर केले. आईने आश्चर्याने निहार आणि नीलमकडे बघितले. निहार मान खाली घालून निघून गेला. निहारच्या बाबांना मात्र राहवले नाही. ते तडक निहारच्या पाठोपाठ ऑफिसमध्ये जाऊन दाखल झाले. सुरुवातीला निहारने उडवाउडवीची उत्तरे देऊन टाळण्याचा प्रयत्न केला, पण एका क्षणी तो खूप असह्य होऊन बाबांच्या गळ्यात पडून रडला आणि घडलेली सगळी हकीकत त्याने बाबांना सांगितली. बाबांना खूप धक्का बसला, पण त्यांनी स्वतःला सावरले आणि आपण कोर्टात जाऊन लढू असे सांगितले. पण निहार म्हणाला, बाबा, मी सगळी चौकशी करून बसलो आहे. आता आपण काही करू शकत नाही आणि त्यांच्याशी लढण्यासाठी आर्थिक ताकद देखील माझ्याकडे नाही आणि शारीरिकही नाही. मला तुम्ही दोघे कायम माझ्यासोबत हवे आहात. आईला यातील काही सांगू नका. तिला काही झाले तर मला सहन होणार नाही. निहारने कशीबशी बाबांची समजूत घातली. बाबा निराश मनाने घरी आले. घरी आले तर नीलम आणि तिची आई व बहीण हसत खिदळत होत्या, तर निहारची आई पाहुण्यांसाठी चहा नाश्ता करत होती. निहारच्या आईने कर्तव्य म्हणून नीलमचे सगळे व्यवस्थित केले. नीलम ही त्याच्या आई बाबांशी नीट वागत होती, पण एकंदरीत तिचा कौल मौज मजा करण्याकडे होता. घरातल्या कामात तिला अजिबात रस नव्हता. तिचे डोहाळ जेवण झाले आणि लगेच आठ दिवसात तिची डिलिव्हरी झाली. मुलगा झाला. आईला फार आनंद झाला, पण मुलगा बघितल्यावर हा निहारच्या आईसाठी अजून एक धक्का होता. सातव्या महिन्यात होऊनही बाळ चांगले वजनदार होते. तब्येतीने अगदीच छान होते. त्याचे डोळे पूर्ण घारे होते. त्याची आई पटकन म्हणाली.
कोणासारखे झाले बाई याचे डोळे? तू आणि निहार दोघांचेही डोळे घारे नाहीत? निलम पटकन म्हणाली, पप्पा, आमच्या पप्पांचे डोळे घारे आहेत. नीलमला बाळाला बघितल्यावर आकाशची आठवण झाली. बाळ अगदी तंतोतंत आकाशसारखे दिसत होते. तिच्या डोळ्यात पाणी आले, पण क्षणभरच. नंतर तिने बाळाला निहारच्या आईकडे दिले आणि ती झोपून गेली. दवाखान्यातून आल्यावर आईंनी आपली शंका बोलून दाखवली. निहारचे बाबा काही न बोलता बाहेर निघाले होते, पण आईने त्यांना अडवले आणि विचारले, तुम्हाला काहीच वाटत नाहीये का? कुठल्या काळजीचे आहात तुम्ही? आपली सून बाळंतीण झालीये, तिला मुलगा झाला तरी तुम्ही आणि निहार त्याला बघायला आला नाहीत. आणि इतके दिवस आपला मुलगा आपल्यापासून काहीतरी लपवतो आहे, तरी सुद्धा तुम्हाला काहीच कसे वाटत नाही? तुम्ही गप्प कसे राहू शकता? आईचे हे प्रश्न ऐकून निहारच्या बाबांच्या गळ्यात हुंदका दाटून आला. एक आवंढा घेऊन त्यांनी आईला हात धरून खाली बसवले आणि स्वतःही बसले आणि आईला सर्व काही सांगितले आणि म्हणाले, आपल्याला आणि आपल्या मुलाला पूर्णपणे फसवले आणि अडकवले आहे त्या लोकांनी. आपण काहीच करू शकत नाही. तिलाही कोणत्याही तऱ्हेने जाब विचारू शकत नाही, कारण तसे झाले तर ते डोमेस्टिक व्हायलन्सची केस करतील आपल्यावर, अशी धमकी दिली आहे त्यांनी. हे सगळे ऐकून निहारच्या आईचे हातपाय गळून गेले. कसे तरी स्वतःला सावरून त्यांनी जेवण आवरले आणि खोलीत जाऊन पडल्या. त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रुधारा वाहत होत्या. संध्याकाळी देवाशी दिवा लावताना, त्याच्यापाशी प्रार्थना करताना त्यांना एकदम उचंबळून आले आणि त्या आडव्या झाल्या. दवाखान्यात नेऊन ट्रीटमेंट सुरू झाले. बीपी वाढले आणि हार्ट अटॅक आल्यामुळे त्या बेशुद्ध पडल्या होत्या. बाबा आणि निहारला आता त्यांच्या तब्येतीची काळजी वाटू लागली. पण इकडे नीलम, तिच्या घरचे कोणीही त्यांना बघायला आले नाही. दोघीही शेजारच्याच दवाखान्यात होत्या. तीन दिवसांनी निहारच्या आईला शुद्ध आली तेव्हा त्या फक्त निहारच्या चेहऱ्याकडे बघत होत्या. राहून राहून त्यांना आपल्या लेकाबद्दल वाईट वाटत होते. दहा दिवसांनी त्या घरी आल्या आणि नेहमीप्रमाणे घरात वावरू लागल्या. नीलम बाळंतपणासाठी माहेरी गेली होती. ती घरी नाही तोपर्यंत ह्या सगळ्यावर नीट विचार करून एखाद्या वकिलाचे मार्गदर्शन घेऊन काहीतरी मार्ग काढायचा असे तिघांनी मिळून ठरवले. तिघेही आता थोडे शांतपणे विचार करू लागले, पण हेही त्यांच्या नशिबात नव्हते. पंधरा दिवस होत नाहीत तोपर्यंत नीलमचे आई वडील घरी आले त्यांना बारशाचे निमंत्रण द्यायला. तुमच्या मुलाचे बारसे ठरवले आहे, उगीच आमच्याकडून काही कमी नको व्हायला. नीलमचे पप्पा मुद्दामहून मोठ्या आवाजात बोलत होते. नीलम बाळंतीण झाल्यावर देखील तुम्ही आला नाही बाळ बघायला. निहार हसला आणि रागाने त्यांच्याकडे बघितले. ते शांतपणे हळू आवाजात म्हणाले, मी काय करू शकतो हे माहीत नाही तुम्हाला अजून. मुकाट्याने बारशाला यायचे आणि येताना नीलमला घरी घेऊन यायचे, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. आणि नाही आणले तर? निहार म्हणाला, तर तुझ्या या म्हातारा म्हातारीला जिवंतपणी मरण यातना देईन आणि तुला तुझ्या पायावर उभे राहून देणार नाही.
निलमच्या वडिलांचे हे बोलणे ऐकून निहारचे आई बाबा जागच्या जागी थिजून गेले. निहारने एका वकिलाचे मार्गदर्शन घेतले होते, पण त्यांनाही तिच्या वडिलांनी ह्यातून अंग काढून घ्यायला लावले. आता कोणताच उपाय सापडत नव्हता. बारसे झाले. बाळ अनय आणि निलमला घेऊन सगळे घरी आले. त्यांच्याबरोबर एक बॉडीगार्ड कम सेविका त्यांनी निलम बरोबर पाठवली होती. घरी आल्यावर निलमचे वागणे एकदमच बदलले होते. दिवसभर ती तिच्या खोलीत बसून राहत होती. घरातील सगळे काम आईला करावे लागत होते. शिवाय आई जरा दुपारी आडवी झाली की निलम अनयला आणून आईजवळ ठेवत असे व स्वतः जाऊन झोपत असे. त्या बॉडीगार्डचे घारीसारखे सगळ्यांवर लक्ष असे. निलम रोज आईला ऑर्डर सोडून तिला हवे तसे करून घेत असे आणि जरा काही झाले की आईला मनाला येईल ते बोलत असे. बाहेरच्यांसमोर मात्र सगळ्यांशी अगदी गोड वागत असे. एक दिवस हे सगळे पाहून निहारचा संयम सुटला आणि तो निलमला म्हणाला, कोणत्या जातकुळातले आहेत तुम्ही? आपल्या आई समान सासूशी असे वागतात का? तुमच्याकडे माणसे नाही, नरभक्षक आहात तुम्ही. निहारचे बोलून व्हायच्या आत त्याच्या एक सणसणीत कानाखाली बसली आणि तो हेलपाटत जाऊन पडला. त्या बॉडीगार्डचा हात त्याच्या अंगावर पडला होता. त्याला पडताना बघून निलम हसत सुटले. त्याच्यासमोर बोट नाचवत म्हणाली, हे शेवटचं. पुन्हा जर माझ्यासमोर आवाज चढवला तर कातडी सोलून काढायला लावेन हिला. निहार धडपडत उठला आणि बाहेर निघून गेला. झाल्या प्रकाराची आई बाबांनी मात्र चांगलीच दहशत घेतली. त्या दिवसापासून आतापर्यंत निहार बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर येऊन झोपत होता. क्रमशः. लेखिका सौ हर्षाली प्रसन्न कर्वे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.